नमस्ते मित्रांनो, तर आज पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत की गायीचा संक्रमण काळ आणि गायीचं प्रजनन. म्हणजे संक्रमण काळ म्हणजे गाई दूध गाभण अवस्थेमध्ये दूध देत आहेत आणि नंतर ती आठव्या ते नवव्या महिन्यामध्ये आपण जो तिचा दुधावरनं तिला जो जे बंद करतो तर त्या काळाला बोलतात संक्रमण काळ. तर गाई तुमच्या गाई किंवा म्हशीकडून त्यांच्या उत्पादन काळामध्ये म्हणजे त्यांच्या दूध देण्याच्या कालावधीमध्ये तुम्ही जास्तीत जास्त उत्पादन तिच्यापासनं किंवा जास्तीत जास्त दूध तिच्यापासनं घेण्यासाठी तिचं जे संक्रमण जो काळ आहे त्या संक्रमण काळाचे अगदी योग्य नियोजन करणं खूपच महत्त्वाचं आहे. तर तुम्ही आठव्या महिन्यामध्ये कशा पद्धतीनं गाई आटवू शकतात, म्हणजे सातव्या महिन्यापासूनच तिला सुरुवात करावी लागते. म्हणजे तुम्ही एक तिला जेव्हा सातवा महिना चालू होतो तेव्हा सातव्या महिन्याच्या पंधरा दिवस जर झाले असतील तर त्याच्यानंतर तुम्ही गाईचं जे दूध आहेत ते एक वेळेस काढा, त्याच्यानंतर एक दिवसाआड काढा, असं करता करता तिला आठव्या महिन्यापर्यंत पूर्ण तुम्हाला आटवायचे आहेत. तर अशा पद्धतीनं तिचा जो संक्रमण काळ आहे तो आठव्या महिन्यापासून सुरू होईल. आणि संक्रमण काळाची प्रोसेस ही तिच्या विल्यानंतर एक महिना आणि विल्या विण्याच्या अगोदर एक महिना आणि विल्यानंतर पण एक महिना अशा पद्धतीनं दोन महिन्याचा तिचा संक्रमण काळ असतो आणि त्या काळामध्ये तुम्ही तिची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचे आहे. तर तुम्ही संक्रमण काळामध्ये तिची काळजी कशी घेऊ शकता? गाय जी आहे ती विण्यापूर्वी साधारण पन्नास ते साठ दिवस ह्या काले ह्या कालावधीमध्ये तिला तिचं दूध काढणं जे आहे ते बंद केलं पाहिजे. आणि एक म्हशीमध्ये जो संक्रमण काळ असतो तो आहे एकशे वीस दिवसाचा. आणि ह्यावेळी काशीमध्ये दूध निर्माण ज्या करणाऱ्या ग्रंथी आहेत त्यांची पुनर्निर्मिती होण्यासाठी मदत होत आहे. तर अशा काळामध्ये तुम्ही तिला अतिशय चांगला पोषक आहार असा दिला पाहिजे. त्याच्यामध्ये समावेश आहे सुका चारा, तर तसंच सुयो तसंच सुयोग्य वातावरण आणि मोकळी जागा हे खूपच गरजेचं आहे. कारण की तिला अशा चांगल्या पद्धतीनं तुम्ही जर चांगला चारा किंवा मोकळी जागा वगैरे जर अशी दिली तर अर्थातच तुमची जी कालवड आहे तिची डिलिव्हरी पण अगदी व्यवस्थित होईल. आणि म्हणजे तुम्ही तुम्हाला तिचं वा वासरू ओढून काढणं किंवा डॉक्टरला बोलवणं तर ह्या समस्या राहणार नाहीत. तर अशा पद्धतीनं संक्रमण काळामध्ये तुम्ही तुमच्या गायीची जी काळजी आहे ती घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही काय करतात की तुमची गाय जी आहे ती गाभण आहेत आठव्या महिन्यामध्ये, तर तुम्ही तिचा जो खाद्य आहे, तिची जी फीड आहे ती पूर्णपणे कमी करतात, तुम्ही तिला देत नाही. तर असं न करता तुम्ही तिला तुम्ही तुमच्या कालवडीला जो फीड आहे तो चालूच ठेवायचा आहे. हा, जोपर्यंत दूध बंद होत नाही तोपर्यंत बंद करा, नंतर तिचं जे फीड आहे ते पूर्णपणे तुम्ही चालू ठेवा.
आणि तुम्ही तुमच्या गाईला जे पण फीड देत असाल तर त्या फीडमध्ये एक मिनरल मिक्सचरची पावडर आहे, पावडर अवश्य तुम्ही त्याच्यामध्ये टाकावीत.
आणि विण्यापूर्वीचे पशुखाद्य हे अतिशय महत्त्वाचे असते, कारण की गाई जेव्हा सा आठव्या आणि नवव्या महिन्यामध्ये असते तर तेव्हा तुम्ही तिला जे खाद्य आहे तिचं आठव्या नवव्या महिन्याची जी कांडे असेल किंवा तुम्ही जे घरी पण फीड तयार केलेलं असेल तर ते तुमच्या गाईला देणं गाभण काळामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यात जास्त दूध देणाऱ्या जनावरांना ऊर्जायुक्त खाद्य जे आहेत ते तुम्ही दिलंच पाहिजे आणि त्याच्यामुळे पुढे जाऊन म्हणजे भविष्यामध्ये ती विल्याच्या नंतर किंवा विण्यामध्ये तिला कुठल्याही प्रकारे कित कुठल्याही प्रकारचा त्रास हा झाला पाहिजे नाही, तर त्याच्यामुळे दोन महिन्यामध्ये तुम्ही तिची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आणि तुम्ही ह्या काळामध्ये तुमच्या गाईला वेट्रीमिक्स ग्लुकोज हे जे ह्या नावाची जी पावडर आहे ती पावडर तिच्या खाद्यामध्ये सकाळी शंभर ग्रॅम आणि संध्याकाळी शंभर ग्रॅम ह्या पद्धतीने जर मिक्स केली तर अर्थातच तुमच्या गाईचे जे आहेत आरोग्य सुधारेल आणि विण्याच्या नंतर किंवा ती डिलिव्हरी होताना तिला कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाहीत. तसेच विल्यानंतर तिचा जो जार आहे तो जार पडण्यास अगदी वेळेवर तो जार पडेल किंवा तिच्या गर्भपिशवीला कुठलेही इन्फेक्शन वगैरे होणार नाहीत. तर नंतर ती विल्यानंतर जो एकवीस किंवा बेचाळीस दिवसांचा जो पहिला जो माज आहे तो माज पण अगदी व्यवस्थित येईल आणि गाई म्हशी ज्या आहेत त्या बेचाळीस ते त्रेचाळीस दिवसापर्यंत गाभ जातात. अशा प्रकारे आपली जी कालवड आहेत ती जन्माला आल्यापासून योग्य गाय झाल्यावर विण्यापूर्वी आणि विल्यानंतर आहाराचे व आहारपूर्वक घटकांचे योग्य नियोजन केल्यास वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध घेता येते. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या गोठ्यातील जे जन जी गाभण गाई आहेत त्या गाभण गाईचा जो संक्रमण काळ आहे त्या संक्रमण काळामध्ये तुम्ही तिची अशा पद्धतीनं जर काळजी जर घेतली तर अर्थातच तुमची जी गाय आहे ती अगदी व्यवस्थित विल्यानंतर दूध देणार आहेत. आणि मित्रांनो, संक्रमण काळ यालाच भाकड काळ असे देखील म्हणतात. भाकड काळ आणि संक्रमण काळ म्हणजे गाई आणि जी तुमची म्हैस आहे तिच्या उत्पादनासाठी विश्रांतीसाठी जो दिलेला तिला कालावधी आहे तर त्या कालावधीला तुम्ही भाकड काळ किंवा संक्रमण काळ असे बोलू शकतात. आणि आपल्याला आपल्या पशुपासून किंवा आपल्या गाईपासनं जास्त प्रमाणात म्हणजे ती विल्यानंतर तिच्यापासनं जास्त प्रमाणात जर दूध घ्यायचे असेल तर तिचा जो भाकड काळ आहे त्या भाकड काळामध्ये तिची तिच्या आहारावर लक्ष देणं किंवा तिचे जे फीड मॅनेजमेंट आहे त्याच्यावर तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, तरच तुमची गाय जी आहेत विल्यानंतर अगदी तिची डिलेवरी पण व्यवस्थित होईल, तसे तिची गर्भपिशवी पण अगदी साफ होण्यास मदत होईल, म्हणजे तो जार आहे तो जार अगदी व्यवस्थित पडण्यास मदत होईल. तसेच तिला हा तसेच तिचे जे दूध पण आहेत विल्यानंतर ते पण वाढण्यास मदत होईल. म्हणून तुम्ही तुमची गाई किंवा म्हैस विल्यानंतर तिला वेट्रीमिक्स लॅक्टेशन सारखे योग्य आहार जर तुम्ही तिला खाऊ घातला तर तुमची जी गाय आहे ती दुधाला टिकून राहील. तसेच तिचा जो माज आहे, पुढचा माज आहे विल्यानंतरचा, तो पण व्यवस्थित येईल आणि ती वेळे वेळेमध्येच ती गाभण राहील. तर अशा प्रकारचे तुम्हाला याच्यापासून खूप फायदे आहेत. तर तुम्ही तुमच्या गाईला किंवा गाई किंवा म्हशीला विण्यापूर्वी वेट्रीमिक्स ग्लुकोज व विल्यानंतर वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्यास वर्षाला तुमचे एक वेत गाईचे होणार आहेत आणि ती प्रत्येक वेताला जास्तीत जास्त दूध देणार तुम्हाला देणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही तिच्या संक्रमण काळात किंवा भाकड काळात तिचे योग्य प्रकारे नियोजन राखा किंवा तिच्या फीडवर लक्ष द्या किंवा तिचा चारा पाणी अगदी व्यवस्थित तिचं सर्व जे आहेत ते दोन महिन्यामध्ये तिच्या भाकड काळामध्ये तुम्ही तिची काळजी घ्या, जेणेकरून डिलेवरी झाल्यानंतर तुम्हाला ही एक चांगल्या प्रकारे दूध देणारी गाय होणार आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या गाईचे जे भाकड काळामध्ये जे नियोजन आहेत किंवा चारा नियोजन, फीड नियोजन, तुम्ही तिचे एक चांगल्या प्रकारे संगोपन करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.